नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसलाय. या दोन आमदारांनी सोडली आहे भाजपची साथ. विधानसभेसाठी इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. यंदा गणेश उत्सवाच्या माहोलमध्ये इच्छुकांनी जनसंपर्क सुरू केला आहे. या दरम्यान भाजपला मोठा धक्का बसलाय. दोन आमदारांनी विधानसभा निवडणुकाआधीच भाजपची साथ सोडली आहे. तर चला मग पाहूया ते दोन आमदार कोण आहेत. मित्रांनो, विदर्भावर भाजपाचा वरचष्मा आहे, पण विधानसभा निवडणुकीपूर्वीच मोठ्या घडामोडी घडत आहेत. महायुतीत अजितदादा गटाने विदर्भावर लक्ष केंद्रित केले आहे, तर महाविकास आघाडीत sharad pawar गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसने भाजपला मोठं खिंडार पाडण्याचा चंग बांधलाय. काँग्रेसने भाजपला पहिला धक्का दिला आहे. गोंदिया जिल्ह्यात आता समीकरण बदलण्याची चिन्ह आहेत. माजी आमदार गोपाळदास अग्रवाल यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. ते लवकरच काँग्रेसमध्ये घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत. येत्या तेरा सप्टेंबर रोजी ते काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला आणि प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष nana patole यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. जेव्हापासून महायुतीचे सरकार आले तेव्हापासून कार्यकर्त्यांसह गोपाल अग्रवाल नाराज असल्याची चर्चा होती. गोंदिया जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यांच्या संयमाचा बांध फुटला. त्यांनी नाराजी व्यक्त केली. चौदा ऑगस्ट रोजी ही बैठक झाली. त्यात जिल्ह्यातील विविध समस्या आणि इतर मुद्द्यांवर त्यांनी बोलण्याची बोलण्यासाठी वेळ मागून घेतला. पण बैठकीत पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी त्यांना बोलू दिले नाही असा आरोप त्यांनी केला. तातडीने जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. इतकेच नाही तर घडलेल्या प्रकाराची तक्रार त्यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याकडे केली. तेव्हापासून ते काँग्रेसमध्ये दाखल होतील ही चर्चा रंगली होती. गोपाल अग्रवाल हे काँग्रेसकडे कडून दोन वेळा विधान परिषदेवर आमदार तर तीनदा ते विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी राजकीय हवा कोणत्या दिशेला वाहत आहे त्याचा अंदाज घेत भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हा राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह ते भाजपमध्ये दाखल झाले. आता ते तेरा सप्टेंबरला काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांना काँग्रेस या विधानसभा मतदारसंघातून तिकीट देणार की नाही हे अद्याप स्पष्ट झाले नाही, पण भाजपची मात्र डोकेदुखी वाढली हे नक्की. तर दुसरीकडे पुण्यात माजी आमदार बापू पठारे यांनी एका मंडळाला भेट देताना थेट आपली उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. सध्या भाजपमध्ये असलेले बापू पठारे यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याचे थेट जाहीर केले. त्याचबरोबर तुतारी चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचेही पठारे यांनी क्लिअर केले आहे. त्यामुळे आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे राजकारण बदलणार आहे. बापू पठारे यांनी राजकीय दिशा स्पष्ट केल्याने भाजपला हा मोठा धक्का बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून बापू पठारे हे भाजपला रामराम करत तुतारी हाती घेतील अशी जोरदार चर्चा होती. तशा राजकीय हालचाली सुरू होत्या. sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मध्यंतरी पठारे यांची भेट घेतली, परंतु पठारे यांनी थेटपणे sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत जाऊ असे जाहीर केले नव्हते. परंतु आता पठारे यांनी एका गणेश मंडळाला भेट दिल्यानंतर थेट राजकीय भूमिका जाहीर केली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार असून मी जाहीर करतो की निवडणूक तुतारीकडूनच लढणार आहे असे बापू पठारे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता गोंदिया आणि पुणे येथून या दोन आमदारांनी पक्षांतर केल्याने भाजपला मोठा धक्का बसला आहे.